टाळ मृदुंगाचा गजर, ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषात स्फुरण चढलेल्या अश्वांनी अकलूजच्या सदाशिवराव माने विद्यालयाच्या मैदानाला तीन फेऱ्या मारून जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील अश्वांचे तिसरे गोल रिंगण पार पडले. तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचे सोलापूर जिल्ह्यात स्वागत आणि अकलूज नगर प्रदक्षिणेनंतर पालखी सोहळा गोल रिंगणासाठी सदाशिवराव माने विद्यालयाच्या मैदानात पोहोचला. तेथे शिक्षण प्रसारक मंडळाने रिंगणासाठी मैदानाची व्यवस्था केली. मैदानावर मध्यभागी पालखी ठेवण्यात येऊन वैष्णवांनी गोल रिंगण केले. तुकोबारायांच्या पादुकांचे पूजन शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संग्रामसिंह मोहिते पाटील आणि ऋतुजादेवी मोहिते पाटील यांनी केले. परभणीच्या बाभुळगावकरांच्या राजू अश्वाचे पूजन विश्वतेजसिंह मोहिते पाटील आणि शिवांशिकादेवी मोहिते पाटील यांच्या हस्ते, तर लोकनेते स्वर्गवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पताकाद्वारी स्वार बालराज अश्वाचे पूजन डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी केले. याप्रसंगी विजयसिंह मोहिते पाटील, नंदिनी देवी मोहिते पाटील, स्वयंप्रभादेवी मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, सत्यप्रभादेवी मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, शीतलदेवी मोहिते पाटील, स्वरूपाराणी मोहिते पाटील, किशोरसिंह माने पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील, शिवन्यादेवी मोहिते पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी आदींसह मोहिते पाटील कुटुंबातील सदस्य व भाविक बहुसंख्येने उपस्थित होते. रिंगणानंतर जमलेल्या वैष्णव आणि महिला भगिनी तसेच मोहिते पाटील कुटुंबातील सदस्यांनी फुगडी, झिम्मा हे पारंपरिक खेळ खेळले. रिंगणानंतर पालखी सोहळा सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात मुक्कामी विसावला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.